नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता माझ्याबरोबर आहेत रंगभूमीवरचे प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक राजन ताम्हाणे. राजनजी, Taranganमध्ये तुमचं खूप स्वागत. बऱ्याच काळाने तुमची भेट होते, तेव्हा मला खूप आनंद झाला आहे आणि निमित्त तुम्ही खूप छान शोधलेलं आहेत. विख्यात साहित्यिक जयवंत दळवी यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे आत्ता आणि त्यांचं पुरुष हे अत्यंत गाजलेलं नाटक आहे आणि ते नाटक तुम्ही आमच्या पुढे घेऊन येताय, ही आमच्यासाठी पर्वणीच आहे. तर हे नाटक तुमच्याकडे कसं आलं, तिथंपासून आपण आपल्या आजच्या गप्पांची सुरुवात करूया.
हे नाटक आलं म्हणजे मी एक दुसरं नाटकचं दिग्दर्शन माझं चालू होतं, लेखकाबरोबर बसून जरा रिरायटिंग चालू होतं, तेवढ्यात ते सगळं अगदी फायनल स्टेजला आलं नव्हतं, पण येणार होतं एक महिन्याभरात.
बर. बर. हम्म. हम्म. हम्म.
तर शरदचा फोन आला मला, राजन सर, म्हटलं काय नाटक डिरेक्ट करायचं आहे.
हम्म. हम्म.
म्हटलं कुठलं आता, माझा एक ऑलरेडी चालू आहे पुरुष.
हम्म.
हां
<laughs> एकदम.
पुरुष तू करतोयस? तो म्हणाला हो मी करतोय नाटक. म्हटलं मी केलं केलं त्याला असं सांगितलं आणि मग लक्षात आलं मी ऑलरेडी एक नाटक करतोय, पण त्याचं रिहर्सल नव्हत्या सुरू झाल्या. तर मी शरदला म्हटलं की शरद जरा थांब, जरा एक आपण दिवाळीनंतर याचं काहीतरी करूया. तो म्हणाला अरे हरकत नाही, तुम्ही दोन दोन नाटकांचं दिग्दर्शन करा. म्हटलं असं मी आयुष्यात कधी केलं नाही, माझा फोकस एकाच ठिकाणी असतो, तो मी असं कुठेही असं शिफ्ट करत नाही. मग कसं करायचं? म्हटलं जरा एक दोन तीन दिवस थांब. दोन तीन दिवसांनी मी माझ्या त्या प्रोड्युसरना पण सांगितलं, म्हटलं हे लिखाणाचं काम अजून एक पंधरा वीस दिवस जातील, तर मग तोपर्यंत मी हे सुरू करतो. ते म्हणजे दोन्ही करा. म्हटलं मी आयुष्यात असं नाही केलं, दोन नाटकं करणारे काही लोक आहेत, मी एकच करतो. मग कधी करायचं? म्हटलं आपण जानेवारी फेब्रुवारीत करू ना. मग शरदला फोन केला, शरदला म्हटलं केलं हे पुरुष केलं सांगितलं. आणि जेव्हा मला लक्षात आलं अरे मी पटकन हो म्हणून गेले, हे काय सोपं नाटक नाही आहे, हे नाटक विजयाबाईंनी दिग्दर्शन केलेलं आहे.
हम्म. हम्म.
अरे म्हटलं विजयाबाईंचं दिग्दर्शन आणि मी ॲज अ डिरेक्टर हे म्हणजे जमीन अस्मानाचा फरक आहे रे. भले मी विजयाबाईंना माझे गुरु मानतो, शिष्य मानतो, त्यांनाही माहीत नसेल की हा त्यांना गुरु मानतो आणि तो हा त्यांचा शिष्य.
हम्म.
मी त्यांना शिष्य आणि गुरु कधीपासून मानायला लागलो, जेव्हा एकोणीसशे सत्याहत्तर साली विजयाबाईंनी एक नाटक डिरेक्ट केलं, अभिज्ञान शाकुंतलम नावाचं.
हम्म. हम्म. बर.
त्या नाटकामध्ये माझा छोटासा रोल होता, म्हणजे राजाला चौरी घालून वारा घालणे ना, राजाच्या बाजूला उभे असतात बघा, तो रोल माझा होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मला मोकळा वेळ भरपूर मिळायचा आणि तेव्हा मला विजयाबाई दिसायच्या काय काम करतायत, बाईंच्या पुढे स्क्रिप्ट, एकंदरच बाईंचं स्क्रिप्टवरचं त्यांचं काही म्हणणं असतं, त्याच्यानंतर त्यांचं स्क्रिप्टवरचा अभ्यास, हे सगळं कॅरेक्टरायझेशनचा अभ्यास, त्याच्यानंतर ते कॅरेक्टर समजावून सांगणे त्या क कलाकाराला, हे सगळं सगळं मी बघत होतो.
हम्म. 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 हम्म.
म्हटलं आईला हे आपल्याला शिकायला खूप वर्ष जातील या.
हम्म.
हं.
आणि खरंच खूप वर्ष गेली.
बर.
सत्याहत्तर नंतर एकोणीसशे पंच्याऐंशी साल, तेव्हा माझं पहिलं कमर्शियल नाटक आलं सविता दामोदर परांजपे.
हं. हं. हं.
आणि तिथे मी ह्या सगळ्या बाईंच्या जे जे बाई करायच्या त्या सगळ्याचा अभ्यास केला की ह्या ह्या गोष्टी किमान बाई करतात त्याप्रमाणे करून बघू ना.
हं. बर.
आणि मी त्यात सक्सेसफुल झालो. ते नाटकही बाराशे प्रयोग झाले. काय होतं ना, अशी रेअर गोष्ट असते की पहिल्याच नाटकाने तुम्हाला नाव देणं, आणि त्या नाटकाने मला दिग्दर्शक म्हणून नाव दिलं, आर्टिस्टना नाव दिलं, सगळ्या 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 भा लेखकाला नाव दिलं, जो माझा भाऊ शेखर ताम्हाणे आता गेलाय तो.
बरोबर.
पण अशा सगळ्यांना आम्हाला एका वेळेला, आणि म्हटलं चायला हे अभ्यास केला त्याचं फळ असतं यार. आज स्क्रिप्ट वाटलं केलं चला उद्या सगळ्या आर्टिस्टना बोलवा, असं नसतं ते, ते करायला लागतं.
हं.
तर हे जेव्हा स्क्रिप्ट शरदने मला दिलं, म्हटलं मला चार तीन चार दिवस दे, मला वाचू दे, कारण मला आता नाटक ते माहीत नाही, कारण मी बघितलेलं नाही आहे.
हं. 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 हं.
आणि म्हटलं ही कोरी पाटी आहे आपल्या सगळ्यांसाठी.
हं.
म्हणजे एक शरदने त्याच्या लहानपणी बघितलं होतं ते नाटक, बाकी मी नव्हतं बघितलं, कोणीच बघितलेलं नाही.
हं. बर.
म्हटलं म्हणजे हे फ्रेश नाटक आहे माझ्यासाठी.
हं.
आणि म्हणून जे भले ते रिवायवल जरी असलं तरी माझ्यासाठी ॲज ए डिरेक्टर म्हणून ते फ्रेश आहे, कारण त्याच्यात सगळंच नवीन असणार आहे.
बरोबर. हं.
सेटपासून, लाईट्सपासून, म्युझिकपासून, कॉस्ट्यूमपासून सगळं नवीन असणार आहे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. फक्त जे लेखकांनी सांगितलं आहे, एक्सपेक्टेड आहे लेखकाला, ते सगळं दिलेलं आहे त्याच्यात.
हं.
पण ते बसवताना मी माझ्या पद्धतीने बसवलं.
हं.
सेट तेव्हाचा नसेल, विजयाबाई आल्या बघायला तर ते अशा अरे बापरे राजन, म्हणजे कदाचित ते असं म्हणते अरे हे वेगळं आहे छान वाटते असं म्हणण्याची शक्यता आहे.
हं.
ते बघायला येतील की नाही मला माहीत नाही, नाना पाटेकर बघायला येईल की नाही मला माहीत नाही, पण बघितल्यानंतर तो म्हणा अरे ही वेगळी ट्रीटमेंट दिली असेल तू, गुलाबरावला वेगळी ट्रीटमेंट, हे एवढं जरी चांगल्या यांनी म्हणाले ना तरी आम्ही सक्सेसफुल झालो असं म्हणेन.
हं. अगदी.
आणि दुसरं असं की जे प्रेक्षक, आता जो प्रेक्षक येणार आहे त्यातल्या नव्याण्णव टक्के लोकांनी ते नाटक बघितलेलंच नाही आहे. एकोणीसशे ब्याऐंशी साली त्याचा तेवीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशीला पहिला प्रयोग झालेला आहे. आता त्यावेळचा एखादा जरी प्रेक्षक असेल आणि तो आला आणि मला शोधत आला, समजा शिवाजी मंदिरला प्रयोग आहे, तो शोधत आला, कलाकारांना नाही दिग्दर्शक कुठे दाखवा, आला आणि तो जर का मला म्हणाला की ताम्हाणे मी तेव्हा पण बघितलं होतं ते विजयाबाईंचं, आणि आज ताम्हाणे तुमचं दिग्दर्शन बघितलं, मला हेही आवडलं, हे जेव्हा म्हणेल ना तो माणूस, तेव्हा मी ह्या नाटकाच्या बाबतीत सक्सेसफुल झालो असं म्हणेन.
हं. हं. बर. बरं राजनजी, एक गोष्ट आता आपल्या प्रेक्षकांना सांगा, यात शरद तर त्याच्याकडूनच तो प्रस्ताव आल्यामुळे तो असणं अगदी अभिप्रेत होतं.
हो.
इतर कास्टिंग कशी केली तुम्ही त्याच्याबद्दल थोडं सांगा.
इतर कास्टिंग म्हणजे आता स्पृहाचं जे कास्टिंग आहे ते माझ्याकडे नाटक जेव्हा त्यांनी दिलं ना तोपर्यंत त्यांनी फक्त शरद पण काम करतोय असं बोलला नव्हता.
हं. हं.
नंतर त्यांनी दोन दिवसांनी झालं का वाचून, म्हटलं हो मी काम कर, अरे वा म्हटलं ग्रेट, म्हटलं आंबू कोण, स्पृहा बहुतेक फायनल होती.
हं. हं.
मी स्पृहाला सिलेक्ट केलं नव्हतं, त्यांनी परस्पर केलं.
हम्म. त्यांनी केलं.
आणि ते मला तो म्हटलं अरे करेक्ट आहे कास्टिंग, स्पृहा करेक्ट आहे.
हम्म.
म्हटलं ती इतकी फ्रेश माझ्यासाठी आहे, कारण तिच्याबरोबर मी कामच केलं नव्हतं.
हम्म.
म्हटलं मला असे सगळे फ्रेश पाहिजेत.
बरोबर.
आता अविनाश नारकर, त्यांनी इतक्या वेगवेगळ्या प्रकारची नाटकं केलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे रोल केलेले आहेत. म्हटलं असा माणूस जर का त्याच्याबरोबर मी पहिल्यांदाच काम करत होतो, सिरियलमध्ये आम्ही एकत्र केलं असेल पण थिएटरमध्ये मी पहिल्यांदाच करतो. म्हटलं अरे ही सगळीच मस्त माणसं मिळाली. आणि मग अजून एक दोन कॅरेक्टर आहेत त्यांचे ऑडिशन्स घेतले मी नंतर, आणि मग त्यांना फायनल केलं आणि मग अशी मस्त छान टीम तयार झाली.
बरोबर. आणि ह्याचा जो विषय आहे म्हणजे स्त्री अत्याचाराबद्दल अत्यंत प्रभावी भाष्य आहे आणि तो आजच्या काळाला ॲप्ट आहे, कारण रोज आपण त्या घटना बघतोय, वाचतोय, अनुभवतोय. तर ह्या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं तुम्हाला? आणि तेच तुम्ही आता नाटकातून जे दळवीने आधीच मांडलेलं आहे.
हे बघा, आपण ज्या पेपरात बातम्या वाचतो ना, त्या बातम्या वाचतो, पेपर दुसऱ्या दिवशी रद्दीत जातो.
हम्म.
फार विचार कोणीच करत नाही, कारण प्रत्येकाला आपापलं आयुष्य असतं. त्या त्या एका गोष्टीवर विचार करत बसण्याचा कोणालाही वेळ नसतो.
हम्म.
फक्त कधीतरी एकत्र बसल्यानंतर ते बोलणार, अरे ती बातमी वाचलीस की नाही. पण असे कोणी एकत्र नाही बसलं ती बातमी निघूनच जाते.
हम्म.
पण मुळात हा जो विषय आहे, जो आम्ही आत्ता म्हणजे दळवीनी जो हाताळला आहे, तो युनिव्हर्सल सब्जेक्ट आहे.
बरोबर.
म्हणजे ह्या सगळ्या घटना फक्त आपल्या देशातच घडतात असं नाही.
हम्म.
मुसलमानी राष्ट्र आहे त्यांच्या त्या देशात घडतात. युरोपला गेलं, युरोपमध्ये सुद्धा मी तिकडच्या पेपरमध्ये कधीतरी एक बारीक असं असं झालं आहे म्हणून, अमेरिकेत झालेलं आहे. पण त्या इतक्या प्रमाणात होत नाहीत, पण होतात. आपल्याकडचं प्रमाण जरा जास्त आहे आणि म्हणून ते इतकं ॲप्ट आहे ना की हे इतक्या प्रमाणात होणाऱ्यावर काहीतरी भाष्य व्हायला पाहिजे की जे लेखकांनी लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता मुळात मला त्या जयवंत दळवींना इतकं मानावं असं वाटतं ना की त्यांनी बेचाळीस वर्षापूर्वी लिहिलेलं नाटक आजही करावं असं वाटणं.
हम्म. हम्म.
त्यांचं दुसरं जे नाटक आहे, बॅरिस्टर नाटक आहे, बॅरिस्टर नाटकाचा विषयच वेगळा आहे, ते तर एव्हरग्रीन आणि ऑलवेज आहे. पण हे सामाजिक विषय असलेला नाटक जे आहे की जे बेचाळीस वर्षापूर्वी त्यांना लिहावंसं वाटलं आणि ते आजही आम्हाला करावंसं वाटतंय, ह्याच्यात त्या लेखकाचा ग्रेटनेस आहे.
बरोबर. आणि त्यांनी त्यात काही काळ मांडलेला नाहीये, पण ते अगदी साजेस आहे आजच्या काळालाही सगळं.
तो काळ मी शोधून काढला.
बरं, सांगा त्याच्याबद्दल.
हा, ते काळ असा आहे की ते मी नाटक वाचत होतो तेव्हा त्याच्यात एक प्रॉब्लेम असा मांडलेला की सिमेंट नाही हो मिळत आम्हाला.
हम्म. हम्म.
म्हटलं हां, म्हटलं सिमेंटचा घोळ होता काही वर्षांपूर्वी. आता माझं वय असल्यामुळे मला तेवढं लक्षात नाही, पण घोळ होता एवढं माहिती आहे.
हम्म.
मग गुगलवर गेलो, म्हटलं सिमेंटचा शॉर्टेज कुठल्या काळात होता? तर सिमेंटचा शॉर्टेज होता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे ऐंशी या दरम्यान होता.
बर. बर.
आणि तेव्हा अंतुले चीफ मिनिस्टर होते, हेही मला त्याच्यातनं कळलं.
हम्म.
आणि त्या घो कसं व्हायचं, तेव्हा शॉर्टेज होता, त्यामुळे गव्हर्नमेंट समोरच्या माणसाकडनं तुम्ही डोनेशन द्या, तुम्हाला रिसीट मिळणार, आणि त्या डोनेशनचे पैसे घ्यायचे ते सरकार घ्यायचं ऑफिशियली, आणि त्याच्या बदल्यात त्यांना सिमेंटचा कोटा वाढवून मिळायचा. हळूहळू झालं काय, अंतुलेंच्या काळात की ते त्यांनी आधी सुरुवातीला डोनेशनचे रिसीट द्यायला लागले, नंतर नंतर ते कॅशमध्ये घ्यायला लागले. आणि हे जेव्हा अपोजिशन पार्टीला कळलं की इथे गैरव्यवहार होत आहेत सिमेंटच्या बाबतीत, तेव्हा बोंबाबोंब असेंब्लीत झाली, सगळीकडे झाली महाराष्ट्राच्या, आणि त्यांना पाय उतार व्हायला लागलं. कोणाला? अंतुलेंना. हे सगळं त्या गुगलमध्ये आहे. आणि एका सिमेंटवरून मला ते कळलं की हे नाटक त्यांनी त्या काळातलं लिहिलेलं आहे, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एका सिमेंटमुळे. आणि मग त्या काळानुरूप मी सगळा त्या सेटचा विचार करायला लागलो. म्युझिक काय असायला पाहिजे, त्याच्यानंतर कॉस्ट्युम काय असायला पाहिजे त्या काळातले. तर त्या पद्धतीने मग सगळं आमचं चर्चा बिर्चा व्हायला लागली. आणि मग मी तो काळ सांगितला, अठ्ठ्याहत्तर सालातलं हे त्यांनी लिहिलेलं आहे नाटक, आणि ते ऐंशी सालापर्यंत लिहित होते, ब्याऐंशी साली नाटक स्टेजवर. त्यामुळे तो काळ मला करेक्ट मिळाला आणि मग त्याचा त्याचा उल्लेख करून ते छान आता होत आहे.
पण फक्त पन्नासच प्रयोग का हो? एवढं महत्वाचं नाटक आहे, लोकांची एवढी मागणी आहे आधीच, का सीमित ठेवलंय तेवढ्यापुरतं?
नाही, पण नाही नाही कसं होतं ना, प्रत्येकजण खूप बिझी आहे.
का शक्यता आहे काही नंतर? हम्म.
हे काय आता एक तर पुनरुज्जीवित नाटक आहे, आणि जेव्हा अगदीच फ्रेश नाटक असतं तेव्हा कोणी लिहित नाही की ह्याचे फक्त पन्नास प्रयोग.
हम्म.
हे पुनरुज्जीवित नाटक आहे आणि ह्याचे जेवढे लिमिटेड प्रयोग होतील, कारण ह्या पन्नास प्रयोगात आम्हाला कुठे कुठे जायचं आहे, अख्खा महाराष्ट्र कव्हर करायचा आहे.
हम्म. हम्म.
ह्या पन्नास प्रयोगात आम्हाला अमेरिकेतनं निमंत्रण आलेलं आहे, ह्या पन्नास प्रयोगात आम्हाला ऑस्ट्रेलियावरनं निमंत्रण आलेलं आहे. हे सगळं पन्नास प्रयोगांच्या त्या मीटरमध्ये कसं बसवायचं, तर त्याचं प्लॅनिंग चालू आहे आमचं, कसं बसवायचं. त्यामुळे मला प्रेक्षकांसाठी एक विनंती आहे की जिथे तुम्ही राहता तिथे जवळ कुठलं तुमच्या थिएटर असेल ना, तर तिथे परत दुसरा शो होऊ शकेल की नाही मला गॅरंटी नाही, एकच शो होईल.
हम्म.
त्यामुळे त्या शोची लगेच तिकीटं काढा, तिकीटं काढा, बघून घ्या.
हम्म.
ह्या संचात तुम्हाला बघायला मिळणार नाही. मुळात हे नाटक करायची कोणी डेअरिंगच करणार नाही, जे शरदनी केले, जे मी बसवतोय, मी पण डेअरिंग केलेली.
बरोबर.
तर हे नाटक तुम्ही त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघा, कारण पुन्हा बघायला मिळणार नाही. अशा संचात होऊ शकेल, पण काय माहीत नाही कसं होईल. पण इतकं थॉटफुल, इतक्या सगळ्या अँगलने विचार केलेला जो संच आत्ता आहे तो संच हे नाटक करते. तर तुमच्या थिएटरच्या जवळजवळ इमिजिएट तिकीट काढा, बघा. मी गॅरंटी देतो ॲज अ डिरेक्टर म्हणून, तुमचा एकही पैसा फुकट जाणार नाही, लिहून देतो.
अ, खूप छान राजनजी, एक शेवटचाच प्रश्न माझ्या मनात आहे आणि तुमच्या चाहत्यांनाही तो अ, प्रश्न त्यांच्या मनात असणार आहे. तुम्ही इतकी वर्ष अतिशय सुंदर काम करताय, अभिनय करताय, दिग्दर्शन करताय, पण तुम्ही इतर माध्यमांमध्ये फार आम्हाला बघायला मिळत नाही, तर त्याच्या मागचं कारण काय? तुम्ही स्वतःहून लांब ठेवलंय?
नाही, आता सिरियल्स म्हणजे ह्या करतोच की मी सगळ्या चॅनलला तरी, पण सिनेमा, आता सिनेमा करण्यासाठी माझ्यावर कोण पैसा लावेल मला सांगा.
हो, तरी पण
मी काय स्वतःच्या खिशातनं पैसे घालून, मला अजिबात हौस नाही पैसे घालवायचे की ह्या कामासाठी, त्यापेक्षा खाऊन पिऊन घालवेन मी ते.
नाही, पण आता कॅरेक्टर आर्टिस्टनाही खूप मागणी आहे आणि तुम्ही तर नॅचरल ऍक्टर आहात.
मी करतो ना. माझं कसं असतं ना, मी एका वेळेला एकच गोष्ट करतो. आता हे नाटक जेव्हा मी घेतलं तेव्हा मला दोन सिरियलसाठी विचारलंय.
बर.
म्हटलं नाही, सहा महिने बोलायचं नाही. सहा महिन्यानंतर त्याच्यात नवीन कॅरेक्टर तुम्हाला हवं असेल तर मला बोलवा, मी येणार नाही. आणि मुख्य म्हणजे मी काय करतो ना, जेव्हा सिरियल निवडतो ना तेव्हा मी मुलीच्या बापाचं काम करतो. आता मी बापाचेच रोल करणार, मुलीच्या बापाचं काम. तर तुम्ही विचाराल का, तर मुलीच्या बापाचं काम लवकर संपतं. एकदा ती सासरी गेली की बापाला काम कमी असतं घरात. मुलाच्या बापाचं केलं की मरायचं त्याला, आयुष्यभर तेच करायचंय. मुलीच्या बापाचं केलं की मी पटकन मोकळा होतो, नाटक बिटक करायला मी मोकळा, असं माझं आहे.
खूप छान. रसिको, तुम्ही बघितलं का या मुलाखतीत एक खूप महत्वाची गोष्ट झालेली आहे. मी राजनजींना अगदी मोजकं प्रश्न विचारलेत, पण हे स्वतः इतके उत्तम दिग्दर्शक असल्यामुळं काय बोलायचंय आणि काय सांगायचंय हे त्यांना पक्कं माहिती आहे. तेव्हा मी फार काही तुम्हाला त्रा तसदी दिलेली नाही आहे, पण आपण निवांत तुमच्या करिअरबद्दल तारांगणसाठी स्वतंत्र मुलाखत घेऊ आणि तुमच्या करिअरचे वेगळे पैलू आपण उलगडून दाखवू.
होय हो, मला आवडेल आवडेल. हो.
तर तुम्हाला या नाटकासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
आणि हे नाटक आहे ना, हे माझं ह्या मराठी रंगभूमीवरचं ॲज ए दिग्दर्शक म्हणून त्रेचाळीसावं नाटक आहे.
वा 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 वा.
माझी पन्नाशी नाही झाली अजून नाटकांची, ती होईल ती जवळ, पण आता सुरू होतील परत.
<laughs> आली आहे जवळ आता. होईल. अगदी
मी गॅप गॅप ती करतो. मला मी वर्षात दोन वर्षात ना एक नाटक करतो.
अगदी.
मला सतत बिझी राहायला आवडत नाही. मला छान वाचायला आवडतं, मला छान बघायला आवडतं. नाटक करत बसायचं आयुष्यभर ते मला नाही आवडत. चांगलं नाटक आलं करणार, थांबा सहा महिने थांबा करू, घाई नाही. दोन वेळचं जेवण व्यवस्थित मिळतंय हो, म्हणून ते धावपळ करत आता नाही करायचे मला. मला आवडेल ते माझ्या वेळेत करणार, असं माझं आहे.
खूप छान. स्वतःच्या टर्म्स अँड कंडिशनवर काम करणारे खूप कमी कलाकार असतात, त्यातले राजनजी एक आहेत. मी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you, thank you.
लवकरच भेटू आपण. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.